गरोदर पत्नीला रुग्णालयात नेत असताना पती पत्नीवर प्राणघातक हल्ला, टोळीची दहशत. काल रात्री भिंगार परिसरात सावंतनगर येथे गरोदर पत्नीला उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना पती पत्नीवर सर्राईत गुन्हेगाराच्या टोळीने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात विकी तनवार आणि त्याची पत्नी दोघे जखमी झाले आहेत. सावतानगर भागातील भाग्यलक्ष्मी लॉनच्या मागील रस्त्यावर ही घटना घडली. पोलिसांच्या माहितीनुसार भिंगार परिसरातील सर्राईत गुन्हेगार अक्षय हंबे आणि त्याच्या साथीदारांनी हा हल्ला केला असून आरोपींनी वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. एवढेच नव्हे तर हवेत गोळीबार करण्यात आल्याचे पीडित विकी तन्वर यांनी सांगितले. जखमी गरोदर महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात उशिरा रात्रीपर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. गैरवाणेच म्हणजे मुख्य आरोपी अक्षय हंबे यांच्यावर यापूर्वीच हद्दीपारीची कारवाई करण्यात आली असून तो पुन्हा भिंगार परिसरात येऊन हा दहशतवादी प्रकार घडवून आणत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून आरोपीच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले आहेत.
माझं नाव विकी सुमेसिंग तनवर.
काय झालं नेमकं, काय घटना घडली?
सर, मी मिसेसला घेऊन आहे ना दवाखान्यात जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं मला पोरांनी अडवलं. जवळजवळ 40-50 पोरं होते. तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चालू केलं. तेव्हा ही उतरली का तर मग परत पुढचे काचेवर मोठे मोठे दगडं टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली, हिला पण मारहाण केली, हिला पण मारलंय.
कुठं घडली घटना?
ही भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावतानगरमध्ये त्यांनी गोळी फायर केली वाटतं हवेमध्ये.
कोण लोक होते, काही माहिती?
अक्षय आंबे म्हणून पोरगं होतं, ते म्हणतो तो अक्षय आंबे, मी भिंगारचा बाप आहे, मी भिंगारचा बाप आहे.